Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण अतिवृष्टीतील पीडित शेतकऱ्यांसाठी अभोणा कांदा व्यापारी असोसिएशनचा पुढाकार, मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी 1 लाख रुपयांची मदत. तालुक्यातील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या कठीण काळात अभोणा कांदा व्यापारी असोसिएशनने सामाजिक जबाबदारीची जाणीव ठेवत मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी 1 लाख इतकी आर्थिक मदत जाहीर केली आहे. असोसिएशनचे अध्यक्ष श्री गणेश निकम यांनी सांगितले की, समाजात वावरताना समाजासाठी काहीतरी देणे लागते. आज शेतकरी अतिवृष्टीमुळे प्रचंड संकटात आहे. आपण सर्वांनी पुढे येऊन शक्य तितकी मदत करावी या भावनेतून ही मदत मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी दिली आहे. या उपक्रमाचे स्थानिक व्यापारी, शेतकरी, नागरिकांकडून मोठे स्वागत करण्यात आले. अभोणा कांदा व्यापारी असोसिएशनने दाखवलेला हा सामाजिक बांधिलकीचा आदर्श इतर व्यावसायिक संघटनांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. शेतकरी वाचला तर देश वाचेल या भावनेतून दिलेली मदत आजच्या काळात समाजातील एकतेचे आणि संवेदनशीलतेचे सुंदर उदाहरण मानले जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.